चाळीसगावात डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा लोकोत्सव, भीम अनुयायांचा महासागर आणि सामाजिक क्रांतीच्या विचारांचा जयघोष. चाळीसगाव, gramastha live. Chalisgaon नगरी आज भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती सोहळ्याने अक्षरशः न्हावून निघाली. रेल्वे स्टेशन परिसरातील भीम अनुयायांचा विराट जनसमुदाय आणि शहराच्या प्रमुख मार्गांवरून निघालेली भव्य मिरवणूक हे केवळ एका उत्सवाचे स्वरूप नव्हते, तर सामाजिक न्याय, समता आणि बंधुत्वाच्या मूल्यांचा बुलंद आवाज होता. यावर्षीच्या जयंती पर्वात चाळीसगावच्या युवाशक्तीने जो प्रचंड उत्साह दाखवला, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना समर्पित एका नव्या युगाची नांदी ठरला. आज सकाळपासूनच चाळीसगाव शहरात एका वेगळ्या प्रकारची ऊर्जा संचारली होती. रेल्वे स्टेशनच्या बाहेरील विस्तृत प्रांगणात आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी भीम अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. वातावरणात जयभीमच्या घोषणांचा आणि पारंपरिक वाद्यांच्या सुरांचा समन्वय ऐकायला मिळत होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रेरणादायी प्रतिमांना मान्यवरांनी आदराने पुष्प अर्पण केले. या विशेष प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेले माजी आमदार राजीवदादा देशमुख यांनी आपल्या प्रभावी भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर आणि त्यांच्या दूरदृष्टीवर प्रकाश टाकला. ते म्हणाले, डॉक्टर आंबेडकरांनी केवळ दलितांसाठीच नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी संघर्ष केला. त्यांनी दिलेले ज्ञान आणि विचार आजही आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. ज्येष्ठ नेते साहेबराव घोडे यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, आजच्या तरुणांनी डॉक्टर आंबेडकरांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या संदेशाला आत्मसात करून समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी पुढे यावे. ग्रामस्थ लाईव्हचे संपादक किसनराव जोर्वेकर यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर आंबेडकरांनी पत्रकारितेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक प्रबोधनाच्या कार्याचे स्मरण केले आणि माध्यमांनी त्यांची भूमिका अधिक जबाबदारीने पार पाडण्याची गरज व्यक्त केली. कार्यक्रमात दूध संघाचे संचालक प्रमोद पाटील यांनी ग्रामीण भागातील युवकांनी उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर आंबेडकरांचे स्वप्न साकार करावे असे आवाहन केले. तैलिक समाजाचे ज्येष्ठ नेते बाबूलाल पवार गुरुजी यांनी सामाजिक सलोखा आणि एकोपा टिकवून ठेवण्याचे महत्त्व सांगितले. स्वाभिमानी जयंती उत्सव समितीच्या समर्पित कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनात कोणताही कसर सोडली नव्हती, ज्यामुळे हा सोहळा अत्यंत शिस्तबद्ध आणि यशस्वी झाला. कार्यक्रमानंतर निघालेली भव्य मिरवणूक हे या जयंती सोहळ्याचे मुख्य आकर्षण होते. रेल्वे स्टेशन बाहेरून सुरू झालेली ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून म्हणजेच शिवाजी चौकातून मार्गक्रमण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचली. मिरवणुकीत सहभागी झालेल्या हजारो लोकांचा उत्साह अवर्णनीय होता. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले नागरिक, हातात भगवे ध्वज आणि डॉक्टर आंबेडकरांचे विचार दर्शवणारे फलक घेतलेले युवक तसेच महिलांचा मोठा सहभाग मिरवणुकीत दिसून आला. जयभीमच्या जोरदार घोषणांनी आणि पारंपरिक वाद्यांच्या तालांनी संपूर्ण परिसर गुंजून गेला होता. अनेक ठिकाणी लेझिम पथकांनी आपल्या कलाविष्काराने उपस्थितांचे मनोरंजन केले.
मिरवणुकीच्या मार्गावर नागरिकांनी आपल्या घरांमधून आणि दुकानांसमोरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी केली. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी या मिरवणुकीत मोठ्या आनंदाने सहभाग घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तरुण बौद्ध मंडळ, भीमनगर मित्रमंडळ, भीमशक्ती मित्रमंडळ, सुवर्णाताईनगर, संविधान नगर, मातोश्री रमाईनगर, आनंदवाडी, पंचशील नगर, प्रबुद्ध नगर आणि मिलिंद नगर या भागातील नागरिकांनी आपापल्या परिसराचे प्रतिनिधित्व केले. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर आणि विचारांवर आधारित प्रेरणादायी भाषणे दिली. त्यांनी समाजातील जातीय भेद आणि अस्पृश्यता नष्ट करण्याची गरज व्यक्त केली आणि डॉक्टर आंबेडकरांच्या समता आणि बंधुता या मूल्यांना समाजात रुजवण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. या संपूर्ण सोहळ्याने चाळीसगाव शहरात एक सकारात्मक आणि उत्साही वातावरण निर्माण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जागर करत नागरिकांनी त्यांना आदरांजली वाहिली आणि त्यांच्या स्वप्नातील एका प्रगतिशील आणि न्यायपूर्ण समाजाच्या निर्मितीसाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. हा केवळ एक जयंती उत्सव नव्हता, तर तो सामाजिक न्याय आणि मानवी हक्कांसाठी लढण्याचा एक सामूहिक संकल्प होता, जो चाळीसगावच्या नागरिकांनी आज पुन्हा एकदा दृढ केला. Gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर, संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.
ऐका, तू बी बोले, बबलू भाऊ बी बोले, रामचंद्र काका बी बोले, माझी वहिनी बी बोले, माझी आई बी बोले, बोललो रे बोललो. लावला दादा डीजे, लावला दादा डीजे.
प्रत्येक मराठा वेडा आहे स्वराज्याचा, शिवाजी राजाचा, भगव्याचा.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी. सरर होलिका उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठाने हैं माए भवानी.
पाणी उडवू नका एकमेकावर. पाणी उडवू नका, पाणी प्यायसाठी घ्या. पाणी एकमेकावर उडवू नका.